नमस्कार यूट्यूब मंडळी, सुरज चव्हाण यांचं वैयक्तिक आयुष्य खूप संघर्षमय राहिलं आहे. तो लहान असताना त्याच्या आई वडिलांचं निधन झालं होतं. सूरजच्या मोठ्या बहिणीने त्याचा सांभाळ केला. सूरज प्रचंड मेहनत करत इथपर्यंत आला आहे. त्याचा हा प्रवास अनेकांना प्रेरणा देणारा आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन पाच मध्ये सोळा नंबरचा स्पर्धक जो आहे त्यावरून प्रचंड चर्चा सुरू आहे. या सीझनमध्ये अनेक रील स्टारना संधी देण्यात आली आहे. यामध्ये कोल्हापूरच्या धनंजय पोवार उर्फ D P, Konkan hearted girl Ankita Prabhu Walawalkar आणि social media reel star Suraj Chavan यांचा समावेश आहे. सुरज चव्हाण याच्या बिग बॉसच्या घरातील एंट्रीवर चाहत्यांकडून संमिश्र प्रतिक्रिया आहेत. कुणी यावरून टीका करताना दिसतंय तर कुणाकडून सुरज चव्हाण यांचं कौतुक केलं जात आहे. सुरज चव्हाण याला बिग बॉसच्या घरात पहिल्याच दिवशी सर्व स्पर्धकांनी तो निर्णय घेण्यास अकार्यक्षम असल्याचं ठरवलं आहे. पण बिग बॉसच्या घरापर्यंत पोहोचलेल्या सूरज चव्हाणचा प्रवास वाटतो तितका सोपा नाही. त्याने आपल्या आयुष्यात अनेक समस्यांना तोंड दिलेले आहे. सूरज चव्हाण हा मूळचा बारामतीचा आहे. बारामतीमधील मोडवे गाव येथे जो वास्तव्यास आहे. सूरज चव्हाण हा आता लोकप्रिय आणि प्रसिद्धीच्या झोतात आला असला तरी त्याचं वैयक्तिक आयुष्य खूप खडतर राहिलं आहे. सूरजचा जन्म एका गरीब कुटुंबात झाला होता. तो लहान असतानाच त्याच्या आई वडिलांचं निधन झालं होतं. त्याची घरातील परिस्थिती बेताची असल्यामुळे त्याला इयत्ता आठवी पर्यंतचं शिक्षण घेता आलं होतं. सूरजला पाच बहिणी आहेत. यापैकी मोठ्या बहिणीने सूरजचा सांभाळ केला. सूरज मोलमजुरी करायचा. या दरम्यान त्याला टिकटॉक बद्दल समजलं. त्याने सुरुवातीला एक दोन व्हिडिओ टाकून पाहिले. ते व्हिडिओ व्हायरल झाले. यानंतर सूरजने मेहनत करून स्वतःच्या हिमतीवर मोबाईल खरेदी केला. त्या मोबाईलमध्ये त्याने टिकटॉक डाउनलोड केलं आणि तो व्हिडिओ शेअर करू लागला. त्याच्या व्हिडिओला चांगली प्रसिद्धी मिळाली. त्याचे व्हिडिओ खूप व्हायरल झाले. यामुळे त्याला काही यूट्यूब चॅनलकडून शॉर्ट्स फिल्मसाठी ऑफर येऊ लागल्या. सूरज चव्हाणने नवरा बायकोवर आधारित खूप साऱ्या रील्स, शॉर्ट्स बनवल्या आहेत आणि त्यांच्यासोबत अनेक मुलींनी बायकाच्या भूमिका साकारल्या आहे. पण तुम्हाला मित्रांनो माहीत आहे का, सूरज चव्हाण रिअल लाईफमध्ये विवाहित आहे की अविवाहित? तर चला जाणून घेऊया आपण आज त्या गोष्टीविषयी. मित्रांनो, social media reel star Suraj Chavan हा रिअल लाईफमध्ये अविवाहित आहे. त्याने अनेक रील्समधून नवरा बायकोचे कॉमेडी व्हिडिओ दाखवले आहेत. पण मित्रांनो, सूरज चव्हाण याच्या दिसण्यावरून आणि त्याच्या रंगामुळे त्याला कोणी मुलगी देत नसून त्याचे लग्न झालेले नाही. तर मित्रांनो, आपण सूरज चव्हाण यांचे लग्न पाहू इच्छितो का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.